नमस्कार, या व्हिडिओमध्ये आपण निवडणुकीमध्ये काम करत असताना मतदान केंद्राध्यक्ष तसेच त्यांच्यासोबत असलेले अधिकारी 1, 2, 3 यांनी मतदान केंद्रावरती गेल्याच्या नंतर ते दुसऱ्या दिवशीपर्यंतची काय काय कार्यवाही आहे याविषयीची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. बंधू भगिनींनो, या व्हिडिओमध्ये तपशीलवार माहिती दिलेली आहे, तरीसुद्धा आपल्याला कुठल्याही प्रकारची अडचण आल्यास गव्हर्नमेंटचं जे ब्रोशर आहे, आपल्याला मतदान माहिती पुस्तिका दिल्या जात असते, त्या माहिती पुस्तिकेचा कृपया आधार घ्यावा. या ठिकाणी सविस्तर माहिती आपल्याला मतदान केंद्रावर मतदानाच्या आदल्या दिवशी पोहोचल्याच्या नंतर आपल्याला काय काय तयारी करायची हे सर्वप्रथम आपण बघूया. बघा, या ठिकाणी मतदान केंद्रावर मतदानाच्या आदल्या दिवशी गेल्याच्या नंतर नंबर 1, सर्वप्रथम आपण साहित्य सगळं तपासून घ्यायचे. गेल्या गेल्या आवश्यक फर्निचर उपलब्ध तपासून टेबल आहे का, साहित्याची संपूर्ण व्यवस्थित रचना करून ठेवायची आहे. त्यानंतर सूचना फलक तयार करायचा आहे, ज्यावर मतदान केंद्राची तपासणी व व्याप्ती, इशारा, निवडणूक लढवणाऱ्या उमेदवाराचे नमुना 7अ मधील यादी, डमी मतपत्रिका, डमी कार्ड बोर्ड, मतदार जागृती सुविधा इत्यादी पत्रके UM मतदान केंद्रासमोर दर्शनी भागात प्रदर्शित करावेत. त्याचबरोबर 100 मीटर व 200 मीटरची मार्किंग करून घ्यावी. 100 मीटरच्या आतील प्रचार साहित्य, फोटो इत्यादी काढून घ्यावेत. तसेच प्रवेश बाहेर मतदान केंद्राध्यक्ष, मतदान अधिकारी, मतदान प्रतिनिधी, मतदार कक्ष, धूम्रपान मनाई इत्यादी फलक मतदान केंद्रामध्ये योग्य त्या ठिकाणी लावायला पाहिजेत. त्याचबरोबर आपल्याला अशा पद्धतीने आदर्श मतदान केंद्राची रचना करायची आहे. बघा, उमेदवार आल्याच्या नंतर सर्वप्रथम केंद्राध्यक्षाकडून तो नंबर 1च्या अधिकाऱ्याकडे जावा, नंबर 2च्या आणि नंबर 3च्या अधिकाऱ्याकडे. जोपर्यंत वोटिंग करणारा मतदार कंपार्टमेंटच्या तिथे आहे तोपर्यंत दुसऱ्या कुणालाही तिकडे वळू द्यायचं नाहीये. त्यानंतर बघा, या ठिकाणी मतदान केंद्रावरील सुरक्षा. बघा, या ठिकाणी बंधू भगिनींनो, प्रत्येक मतदान केंद्रावर आवश्यक पोलीस बंदोबस्त नियुक्त करण्यात येत आहे. आपले मतदान केंद्रावर नियुक्त करण्यात आलेल्या पोलीस कर्मचाऱ्यासह आपणास मतदान केंद्रावर जायचं आहे. नियुक्त करण्यात आलेल्या पोलीस कर्मचाऱ्यांना मतदानाच्या वेळी मतदान केंद्रामध्ये प्रवेश दिला जाणार नाही. नियुक्त पोलीस कर्मचाऱ्यांनी मतदान केंद्राच्या बाहेर मतदानाच्या रांगा लावणे, मतदान केंद्राचे 100 मीटर परिसरात तोत्यागिरी अथवा निवडणूक प्रचार होणार नाही याची दक्षता घ्यायची असते. त्याचबरोबर संवेदनशील मतदान केंद्रावर अतिरिक्त पोलीस नियुक्त करण्यात येतील. हे मतदान केंद्र घडामोडीवरून बाहेरून लक्ष ठेवतील. त्यानंतर क्रिटिकल मतदान केंद्र एखादं जर असेल तर त्याबाबत काय करायचं, तर त्याबाबत आपणास आयोगाने नेमून दिलेले मतदान केंद्र क्रिटिकल असल्यास अशा मतदान केंद्रावर केंद्रीय राखीव पोलीस दलाचे जवान तैनात करण्यात येतील. अशा मतदान केंद्रावर मायक्रो ऑब्झर्वर नियुक्त असतील. ते ऑब्झर्वर त्यांच्या मार्गदर्शनाखाली निवडणूक प्रक्रियेवर जोडून लक्ष ठेवतील, तथापि ते निवडणूक प्रक्रियेत हस्तक्षेप करणार नाहीत. अशा मतदान केंद्रावर डिजिटल कॅमेरे लावण्यात येतील. मतदारांचे फोटो ओळखपत्रासह फोटो घेण्यात येतील आणि अशा मतदान केंद्रावरील सर्व घटनांचे वेबकास्टिंग करण्यात येणार आहे. अशा मतदान केंद्राला झोनल अधिकारी, पोलीस फिरते पथक वारंवार भेट देऊन मतदान प्रक्रिया सुरू पार पाडण्यासाठी सहकार्य करतील. आता मतदार सहायता कक्ष असणार आहे एक, ते कसं असणार आहे? प्रत्येक मतदान केंद्रावर मतदारांना त्यांची मदत मतदार यादीतील नावे शोधून देण्यासाठी मतदान केंद्र माहिती होण्यासाठी मतदार केंद्रावर सहायता कक्ष उभारण्यात येणार आहे. मतदार साहित्य कक्ष मतदान केंद्राच्या बाहेर आवश्यक कर्मचारी व साहित्यासह तयार करण्यात येतील. अशा कक्षात मतदार यादीशी संबंधित काम करणारे मतदान केंद्र स्तरीय अधिकारी BLO जे आहेत ते व कर्मचारी नियुक्त असतील. अशा कर्मचाऱ्यांकडे मतदान केंद्राची इंग्रजी वर्णानुक्रमे मतदार यादी असेल, ज्या आधारे मतदाराचा मतदार यादीतील नाव शोधून मतदारास सहाय्य पुरवण्यात येईल. म्हणजे तुम्हाला एखाद्या वेळेस एखाद्या मतदाराविषयी त्याचं नाव सापडत नसेल तर समोर BLO बसलेला असेल, त्या BLOला आपण विचारू शकतो. त्यानंतर बघा, मतदान केंद्रावरती ज्या किमान सुविधा आहे, ज्याला AMFS म्हटलं जातं, त्या किमान सुविधा पुरविण्यासाठी काय आहे त्याच्यामध्ये? किमान सुविधामध्ये मतदान केंद्रावर मतदानाच्या दिवशी मतदारांना रांगेत उभे राहण्यासाठी आवश्यक निवारा उभा करणे, दिव्यांग व निसमर्थ मतदारासाठी रॅम्पची सुविधा करणे, मतदारांना पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करणे, हे सगळं जे काही केंद्राध्यक्षाचं वगैरे काम नाही आहे. हे तुम्हाला त्या ठिकाणी जे काही अधिकारी आहेत ते अधिकारी हे सगळं व्यवस्था करून ठेवतील आणि केलेली असणार आहे. आता आपण काय करूयात की प्रत्यक्ष मतदान सुरू करण्यापूर्वी कोणतं कोणतं काम असणार आहे. बघा, या ठिकाणी मतदान सुरू करण्यापूर्वीची तयारी आपल्याला केव्हा करायची आहे? मतदान सुरू करण्यापूर्वीची तयारी ही जी काही आहे ते किमान 90 मिनिटं अगोदर म्हणजे सकाळी 5:30 वाजता सर्व कर्मचारी निवडणूक कर्तव्यावर हजर होणे आवश्यक आहे. मतदान केंद्राध्यक्ष व कर्मचारी यांच्यातील साहित्य वाटप म्हणजे कोणाकडे काय साहित्य असायला पाहिजे हे फार महत्त्वाचं आहे बंधू भगिनींनो. मतदान केंद्राध्यक्षाकडे काय असतं? चिन्हांकित फोटो मतदार यादी, टेंडर म्हणजे ज्याला दुबार मतपत्रिका आपण म्हणत असतो, ब्रेल लिपी जे ब्लाइंड लोकांसाठी असतं आणि सर्व नमुने आणि सगळे लिफाफे हे केंद्राध्यक्षाकडे. मतदार अधिकारी 1 यांच्याकडे काय? चिन्हांकित फोटोची मतदार यादी आणि मतदानाच्या आकडेवारीचा तक्ता. मतदान अधिकारी 2 यांच्याकडे काय? वोटर रजिस्टर आणि वोटर स्लिप आणि इंटेलिजिबल इंक बॉटल जी काही बोटाला लावल्या जात असते. आणि त्यानंतर मतदान अधिकारी 3 यांच्याकडे कंट्रोल युनिट असतं. आणि आता आपण बघूयात की मतदान प्रतिनिधी यांचं काय करायचं असतं, यांची कशी नेमणूक करायची असते मतदान प्रतिनिधीची. मतदान प्रतिनिधीची नेमणूक करत असताना पहा, सर्वप्रथम मतदान प्रतिनिधी यांनी मतदान सुरू होण्यापूर्वी किमान 1 तास अगोदर म्हणजे सकाळी 6 वाजता मतदान केंद्रावर येणं आवश्यक आहे. तथापि एखादा प्रतिनिधी उशिरा आला असेल तर त्याला मतदान केंद्रावरील पुढील कामकाजात सहभागी करून घ्यायचा आहे. परंतु त्याचबरोबर जर आपण असंही झालेलं असेल मतदान केंद्रावर येणारे प्रतिनिधी सोबत नेमणूक पत्र घेऊन येतील आणि त्या आधारे मतदान प्रतिनिधी यांच्याकडील नेमणूक पत्रावरील उमेदवार निवडणूक प्रतिनिधी यांच्या सहीची खात्री तुम्हाला पटली असेल आणि ती पटवून घ्यावी.
त्याचबरोबर त्यानंतर तुम्हाला पुरविलेल्या नमुन्यातील एंट्री पास स्वाक्षरी करून त्या मतदान केंद्रावर प्रवेश करू द्यायचा आहे. कोणाला? त्या प्रतिनिधींना. लोकप्रतिनिधित्व अधिनियम 1951 कलम 128 अन्वये उपस्थित प्रतिनिधींना व निवडणूक कर्तव्यावरील काम करणाऱ्या संबंधितांना गोपनीयतेची तरतूद वाचून दाखवणे अतिशय आवश्यक आहे. त्याचबरोबर संबंधितांना त्यांचे कर्तव्य व गोपनीयतेची पूर्णपणे जाणीव करून द्यायची अतिशय महत्त्वाची गोष्ट ही आहे. बंधू भगिनींनो, या ठिकाणी आपण बघूयात मतदान प्रतिनिधी यांना आणखी नेमकं काय काय सोबत आणायचं असतं. मतदान प्रतिनिधी हा संबंधित मतदान क्षेत्रातील रहिवासी व मतदार असणे अतिशय आवश्यक आहे. त्याच्याजवळ त्याचं इलेक्शन कार्ड म्हणजे त्याच्याजवळ इपिक कार्ड असणं आवश्यक आहे. वोटर ID त्याचा असणं आवश्यक आहे. प्रत्येक उमेदवारास प्रत्येक मतदान केंद्रावर एक मतदान प्रतिनिधी किंवा दोन बदली मतदान प्रतिनिधी ठेवता येतील. कोणत्याही वेळी उमेदवाराचा एकच प्रतिनिधी त्या केंद्रामध्ये मात्र असायला पाहिजे. मतदानाच्या शेवटच्या तासामध्ये कोणत्याही मतदान प्रतिनिधीला मतदान केंद्रावर मधून बाहेर जाण्यास किंवा ते सोडण्यास परवानगी देता येणार नाही. शेवटच्या तासामध्ये मतदान प्रतिनिधींना मतदान केंद्रामध्ये मोबाईल फोन, कॉर्डलेस फोन, बिनतारी संदेश व डिजिटल वॉच वगैरे हे आणण्याची मुभा नाही, हे त्यांना आधीच आपल्याला सांगायचं आहे. तसेच त्यांच्याकडील मतदार यादी ही जी काही आहे ते त्याला बाहेर घेऊन जाण्यास परमिशन नसते. निवडणूक प्रक्रिया पारदर्शक रीतीने पार पाडण्यास तुम्ही बांधील असाल असा विश्वास त्या मतदान प्रतिनिधीमध्ये आपल्याला निर्माण करायचा आहे. आता जर आपण एंट्री पास कशा प्रकारची असते त्या मतदान प्रतिनिधीला देण्याची, बघा या ठिकाणी विधानसभा मतदारसंघाचा क्रमांक, नाव, मतदान केंद्राचं नाव, <clears throat> उमेदवाराचे नाव, मतदान प्रतिनिधी, बदली मतदान प्रतिनिधीचे नाव, हे सगळं पूर्णपणे त्याच्याकडून आपल्याला या नमुन्यामध्ये आपल्याला बघा बंधू भगिनींना लिहून घ्यायचं आहे. बघा पुन्हा डिटेल पहा, मतदान प्रतिनिधीसाठीची प्रवेशपत्र. यानंतर दुसरा जो नमुना आहे बघा, मतदान प्रतिनिधीची हालचाल, जर एक येत असेल दुसरा जात असेल तर याविषयी या रजिस्टरमध्ये जोडपत्र 17 जे दिलेलं आहे याच्यामध्ये त्याची नोंद करून घ्यायची आणि त्याच्यावरती नंतर सबमिशन करताना मतदान केंद्राध्यक्षांनी स्वाक्षरी करायची आहे. आता त्याच्यानंतर आपल्याला मतदानाची गोपनीयता राखायची आहे. ही अतिशय आवश्यक बाब आहे बंधू भगिनींनो, की मतदान सुरुवात होण्याच्या अगोदर मतदान केंद्राध्यक्षांनी उपस्थित सर्वांना वाचून दाखवायचे. काय वाचून दाखवायचे की जो निवडणुकीमध्ये मतनोंदणीच्या किंवा मतनोंदणीच्या संबंधात काही कामे करतो अशा प्रत्येक अधिकारी, लिपिक अथवा अन्य इसम याला मतदान गुप्त राखावे लागेल, तसेच राखण्यास मदत करावी लागेल. ज्यामुळे अशी गुप्तता भंग पावेल यासाठी मांडण्याजोगी कोणतीही माहिती कोणत्याही व्यक्तीला तो सांगणार नाही. जी व्यक्ती वरील बाबीचे उल्लंघन करेल ती व्यक्ती 3 महिन्यापर्यंतच्या कारावास किंवा द्रव्यदंडास पात्र होईल किंवा दोन्ही शिक्षेस पात्र होईल, याची ते आपल्याला ते सगळं वाचून दाखवायचे. आता आपण बघूया ते VVPAT जी काही आहे, जे वोटिंग मशीन आहे याविषयीची, याला कुठे नेमकं ठेवायला पाहिजे याविषयी महत्वाचे काही गोष्टी आहेत. याच्यामध्ये काय बघा, सर्वप्रथम आपण बघूयात VVPAT यंत्रावर सूर्यप्रकाश पडणार नाही याची दक्षता घ्यायची. तसेच VVPAT यंत्रावर बल्ब, ट्यूबलाईट किंवा कृत्रिम किरणाचा थेट प्रकाश पडणार नाही हेही लक्षात घ्यायचे. VVPAT यंत्र सुरू केल्यानंतर VVPAT यंत्रावर स्वयंचलितरित्या 7 स्लिप VVPAT बॉक्समध्ये जमा झाल्यानंतरच मतदान म्हणजे चाचणी मतदान म्हणजे मॉकपोल ज्याला आपण म्हणतो किंवा प्रत्यक्ष मतदान याची सुरुवात करायची आहे. VVPATची वाहतूक करताना लक्षात घ्यायचं आहे की पेपर रोल नॉब जो काही आहे होरिझॉन्टल परिस्थितीत पाठीमागचं जे बटन आहे ते आडवं आहे का ते बघायचे.
व्हीव्हीपॅट यंत्र चाचणी मतदानासाठी, प्रत्यक्ष मतदानासाठी वापरताना पेपर रोल उभा आहे की नाही, म्हणजे वोटिंग चालू झाल्याच्या नंतर आपल्याला पाठीमागचं जे बटन आहे ते काळं बटन असतं ते आपल्याला उभं करायचं आहे. व्हीव्हीपॅट यंत्र चाचणी मतदानानंतर मतदान प्रक्रियेसाठी मोहरबंद करण्यापूर्वी पेपर रोल नॉब आडव्या स्थितीत असावा. आता मतदान संपलेलं आहे, संपल्याच्या नंतर मात्र पाठीमागचं जे बटन आहे ते आडवं करायचं आहे. त्यानंतर प्रत्यक्ष मतदान सुरू करण्यापूर्वी पेपर रोल नॉब हा व्हर्टिकल स्थितीत म्हणजे उभ्या स्थितीमध्ये ठेवायचा आहे प्रत्यक्ष चालू झाल्यानंतर मतदान, आणि नंतर मग कंट्रोल युनिट जे आहे त्याचं बटन ऑन करायचं असतं, तरच आपल्याला मतदान करता येत असतं. मतदान प्रक्रिया संपे पावे तर पेपर रोल नॉब उभ्या स्थितीत राहील याची दक्षता घ्यायची आहे, त्याच्यात काही फेरबदल करायचा नाही. मतदान सुरू झालं आणि ते संपेपर्यंत, हे फार महत्त्वाची गोष्ट आहे. सीयूचं बटन ऑन असणे आणि जे काही व्हीव्हीपॅट आहे त्याचं जे काही बटन आहे त्या पाठीमागचा नॉब जो आहे तो उभ्या स्थितीत असणं. आता यानंतर व्हीव्हीपॅट हे जे बघा या ठिकाणी काय दिले बघा, व्हीव्हीपॅट इथे बघा की डिस्प्ले पॅनल दिलेला आहे, इथे समोरची बाजू आहे आणि ही डाव्या साईडची बाजू आहे. याच्यामध्ये पेपर रोल ठेवलेला असतो, स्लिप जमा होत असतात. हे पेपर रोलची जागा आपल्याला काढण्याची आवश्यकता नसते, सगळं काही व्यवस्थित करून दिलं जात असतं. व्हीव्हीपॅटची मागील बाजू जी काही आहे फार महत्त्वाची बघा, ही जी काही लॉक पोझिशन आहे याला होरिझॉन्टल पेपर रोलिंग नॉब म्हटलेले, हा आडवा आहे आणि हा आडवा आहे तो त्यावेळेस मतदान बंद असतं किंवा आपण चालू केलेलं नसतं. आणि हा जो उभा आहे, जेव्हा आपल्याला मॉकपॉल घ्यायचा असेल किंवा ओरिजिनल मतदान चालू करायचं असेल तर त्या उभ्या परिस्थितीमध्ये ठेवणं आवश्यक आहे. त्यानंतर बघा मॉकपॉल आपल्याला कसं करायचं. हे मॉकपॉल काय असतं म्हणजे जे काही अभिरूप मतदान आहे त्याला आपण मॉकपॉल असं इंग्रजीमध्ये म्हटलं जात असतं. हे आपल्याला एक कमीत कमी 1 तास आधी तरी घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये त्याच्या पायऱ्या काय आहेत बघा मॉकपॉलच्या. याच्यामध्ये नंबर 1 मॉकपॉलच्या पायऱ्यामध्ये number 1 control unit, ballot unit, VVPAT यंत्राची केबल जोडणी आपल्याला सगळ्यात आधी जोडणी करून घ्यायची आहे, व्यवस्थित एकमेकाला जोडायचं आहे. त्यानंतर व्हीव्हीपॅट यंत्राच्या पाठीमागील पेपर रोलचा नॉब उभ्या स्थितीत करायचा आहे. आता आपण जे जस्ट जे बटन पाहिलेलं होतं बघा, हे या ठिकाणचं जे बटन आहे ते आता उभं करायचं आहे. त्यानंतर व्हीव्हीपॅट यंत्राचे डॉब बॉक्स रिकाम्या असल्याची मतदान प्रतिनिधींना खात्री करून द्यायची आहे, त्याच्यात कुठल्याच चिठ्ठ्या नाही आहेत. हे या ठिकाणी आपण पाहिलेलं आहे, हे वर इथं दिलेलं होतं बघा इथे की कुठल्याही प्रकारची चिठ्ठी याच्यामध्ये नाही. आणि हे इथे दिलेलं आहे बघा पेपर रोल स्लिप जमा होणारी जागा, याच्यात कुठलीही पहिली चिठ्ठी नाही आहे, हे त्यांना लक्षात आणून द्यायचं आहे. त्यानंतर सीयूचं बटन दाबायचं आहे, त्याला ऑन करायचं आहे. ऑन केल्याच्या नंतर सीयूचे क्लिअर बटन दाबून टोटल व उमेदवार निहाय 0 मत असल्याची मतदान प्रतिनिधींना खात्री करून द्यायची आहे. सीयूचं बटन समजा तुम्ही कंट्रोल युनिट चालू केलं, चालू केल्याच्या नंतर तुम्हाला तिथे सरळ सरळ त्यांना लावून दाखवून द्यायचे की क्लिअर बटन दाबून टोटल, आधी क्लिअर बटन दाबा आणि त्यानंतर टोटल करा. आणि टोटल दाबल्याच्या नंतर प्रत्येक उमेदवाराला काहीही वोटिंग नाही हे त्यांच्या लक्षात आणून दिलं पाहिजे. मतदान केंद्राध्यक्ष व मतदान प्रतिनिधी यांनी मतदान कक्षात मत मोजण्यासाठी उपस्थित राहायचं आहे मॉकपॉलच्या वेळेला. मतदान केंद्राधिकारी क्रमांक 3 यांनी बॅलेट दाबून मतदान यंत्र मतदानासाठी तयार करायचं असतं. प्रत्येक मतदान प्रतिनिधीने मत नोंदवून ते ज्या उमेदवारास नोंदले आहे त्याचा तपशील व्यवस्थितपणे लिहून घ्यायचा आहे आणि व्हीव्हीपॅटच्या आपली जी बाजू दाखवलेली आहे त्या बाजूवरती बघायचा सुद्धा आहे. किमान 50 प्रत्येक उमेदवाराला म्हणजे नोटा जे काही एक बटन आहे, उमेदवार आहे त्याच्यासह कमीत कमी एक मत तरी देता येईल याची आपल्याला नोंद घ्यायची आहे. म्हणजे कमीत कमी एक, जास्तीत जास्त 4, 5 काय जे आहे म्हणजे पण 50 किमान वोटिंग करायचे आहे, इतकी वोट आपल्याला चाचणी मतदान करायचं असतं. आणि चाचणी मतदान झाल्याच्या नंतर आता काय करायचं आहे, सीयूचं क्लोज बटन बंद करायचे, म्हणजे 50 वोटिंग झाल्याच्या नंतर. आता क्लोज केल्याच्या नंतर बघा स्टेप्स नंबर 11, व्हीव्हीपॅट यंत्राचे ड्रॉप बॉक्समधील पेपर स्लिप्स काढून घ्यायच्या, सगळ्या स्लिप काढून घ्यायच्या. आता किती आपण पहिल्यांदा 7 पडलेल्या आणि 50 वोटिंग केलेल्या, असं 57 चिठ्ठ्या असतील. किंवा कंट्रोल युनिटचे रिझल्ट बटन दाबून उमेदवार निहाय मतांची गणना करायची. आता बघा कंट्रोल युनिटचं काय केलेलं आहे की रिझल्ट बटन दाबायचे. रिझल्ट बटन दाबलं म्हणजे काय होईल की समोरच्या प्रतिनिधींना लक्षात आणून द्यायचे, बघा आता आपण एवढी वोटिंग केली होती, या उमेदवाराला एवढे, या उमेदवाराला एवढे, आता तुम्ही प्रत्यक्ष पहा. व्हीव्हीपॅट यंत्रामधील पेपर स्लिप्सनुसार येणारा निकाल व कंट्रोल युनिटचे निकालपत्र याची तुलना करून पडताळणी करा. हे सगळं त्या प्रतिनिधींना लक्षात आणून द्यायचे. बघा तुम्ही इथं वोटिंग केलेली होती आणि एवढं एवढं पडलेलं आहे. आता ही सगळी खात्री झाल्याच्या नंतर कंट्रोल युनिटचं क्लिअर बटन दाबा. क्लिअर बटन दाबल्यानंतर काय होत असतं, सगळ्या उमेदवारांना पडलेली जी आपण मॉकपॉलमध्ये वोटिंग केलेली होती ती क्लिअर होत असते. आणि क्लिअर केल्याच्या नंतर पुन्हा आता त्या प्रतिनिधीच्या समोरच टोटल बटन दाबा आणि टोटल बटन दाबल्यानंतर काय होतं, आता प्रत्येक उमेदवाराने 0 मत असल्याची त्यांना खात्री पटेल. आता इथं आपलं मॉकपॉल संपल्यासारखं जमा आहे. काय करायचं आता, मॉकपॉल व्हीव्हीपॅटच्या यंत्रावरील पेपर स्लिपच्या पाठीमागे चाचणी मतदान चिठ्ठी असा रबरी शिक्का उमटवायचा आहे आणि त्यानंतर चाचणी मतदानाच्या स्लिप्स काळ्या रंगाच्या लिफाफ्यामध्ये ठेवून लिफाफा हा सील करायचा आहे, मोहर बंद करायचा आहे व त्यावरील मतदान केंद्राध्यक्ष व मतदान प्रतिनिधीच्या स्वाक्षऱ्या घ्यायच्या. लिफाफ्यावर निवडणुकीचा तपशील नमूद करायचा आहे, जे काही कोणतं लोकसभा आहे, विधानसभा आहे वगैरे वगैरे अशा पद्धतीने. सदर लिफाफा प्लास्टिक बॉक्समध्ये ठेवून प्लास्टिक बॉक्स हा गुलाबी पेपर सीलच्या साहाय्याने मोहरबंद करून त्यावर मतदान केंद्राध्यक्ष व मतदान प्रतिनिधीच्या स्वाक्षऱ्या घ्यायच्या. प्लास्टिक बॉक्सवर निवडणुकीचा तपशील आपल्याला पुन्हा लिहायचा असतो. चाचणी मतदान म्हणजे मॉकपॉल झाल्याच्या नंतर, अभिरूप मतदान झाल्याच्या नंतर चाचणी मतदानाचं, अभिरूप मतदानाचं, मॉकपॉल मतदानाचं प्रमाणपत्र तयार करून केंद्राध्यक्ष व मतदान प्रतिनिधी यांच्या सह्या करायच्या. आता यानंतर बघा की चाचणी मतदान कंट्रोल युनिट व्हीव्हीपॅट यंत्रे मतदानासाठी मोहर बंद करणे. म्हणजे आता आपलं चाचणी मतदान झालं, मॉकपॉल मतदान झालं, आता आपल्याला काय करायचे की कंट्रोल युनिट व्हीव्हीपॅट हे आता सील बंद करायचे आहे, कारण आपल्याला प्रत्यक्ष मतदानाला सुरुवात करायची असते. सीओ कंट्रोल युनिटचे सप्लाय बटन ऑफ करा. आता जे आपण ऑन केलेलं होतं त्याला ऑफ करा. मतदान केंद्राध्यक्ष व मतदान प्रतिनिधी हिरव्या पेपर सीलवर स्वाक्षऱ्या करायच्या. जेवढे पेपर सील आहेत त्याच्यावर आपण आधी स्वाक्षऱ्या करून ठेवायच्या. मॉडिफाईड ग्रीन पेपर सीलच्या साह्याने रिझल्ट सेक्शन सील बंद करण्याचा आहे. नवीन ग्रीन पेपर सीलच्या दोन्ही टोकांच्या बाजूस ए आणि बी असं प्री ॲडेसिव्ह बाजू लिहिलेली आहे. प्री ॲडेसिव्ह बाजू आहे, त्याला चिटकवलेलं आहे, चिटकवण्यात येईल अशा पद्धतीचं गम आहे त्याला. आता आधी काय होतं, ABCD होतं, आता फक्त आणि ए आणि बी हे एवढंच रिझल्ट सेक्शनच्या तिथं आपल्याला अशा प्रकारची पट्टी पुढे इन्सर्ट करायचे आहे. मॉडिफाईड ग्रीन पेपर सील मधील आतील बाजू दोन्ही रंगीत खुणा आहेत. ए टोकाला हिरवे चिन्ह आहे तर बी टोकाला लाल चिन्ह आहे. मॉडिफाईड ग्रीन पेपर सील आतील दरवाजाच्या खिडकीतून अशा प्रकारे घातले जाईल की सीलच्या पांढऱ्या भागावरील हिरव्या रंगाची खूण रिझल्ट बटनाच्या वर येईल आणि लाल रंगाची खूण प्रिंट बटनाच्या वर येईल. आता इथं बघा, तुम्हाला इथं अशा पद्धतीने खाली दिलेलं चित्र, त्या पद्धतीने आपण बघूयात की ह्या कशा पद्धतीने ग्रीन पेपर आलं पाहिजे. मतदान केंद्राध्यक्ष व मतदान प्रतिनिधी यांनी स्पेशल टॅगच्या पाठीमागे स्वाक्षऱ्या करायच्या. प्रत्येक जे काही टॅग सील आहे किंवा टॅग आहे त्याच्यावरती सगळ्यांच्या स्वाक्षऱ्या असणं आवश्यक आहे. स्पेशल टॅगच्या समोरील बाजूस कंट्रोल युनिटचा क्रमांक नमूद करायचा आहे आणि आतील कप्पा व स्पेशल टॅग दोरीच्या सहाय्याने मोरबंद करून स्पेशल टॅगला क्लोज बटनाच्या भोवती व्यवस्थितपणे आपल्याला टाकावायचा आहे. ते कशा प्रकारचे स्पेशल बॅक सील असतं किंवा ग्रीन सील असतं ते आपण बघूयात पुन्हा नंतर. त्याचबरोबर मॉडिफाईड ग्रीन पेपर सीलच्या ए बाजूचा वॅक्स पेपर काढून, कारण त्याच्या खाली चिटकवायचा असता जो ॲडेसिव्ह स्टिक आहे तो पाठीमागचा वॅक्स पेपर काढायचा आहे. रिझल्ट विभागाच्या बाहेरील दरवाजावर चिटकवावा. मॉडिफाईड ग्रीनच्या सीलच्या बी बाजूचा वॅक्स पेपर आणि अनुक्रमांक दिसेल अशा पद्धतीने चिटकवायचा आहे. त्याचबरोबर आता व्हीव्हीपॅट पाठीमागील बाजू रोल जो काही बटन आहे काळं ते आता आडव्या स्थितीत करायचे. आता हे आपण सील काय केलं सध्या कंट्रोल युनिट केलं, आता व्हीव्हीपॅट करायचे. व्हीव्हीपॅटचा ड्रॉप बॉक्स सर्व तपशील नमूद केलेल्या दोन ॲड्रेस टॅग, याच्यावरती सुद्धा दोन ॲड्रेस टॅग आहेत ज्यावर मतदान केंद्राध्यक्ष व मतदान प्रतिनिधीच्या स्वाक्षऱ्या केलेल्या असल्या पाहिजेत. यांनी त्यांच्या साह्याने मोहरबंद करावा आणि ॲड्रेस टॅग सेलो टेपच्या साह्याने व्हीव्हीपॅटला चिटकवावायचा आहे. सोबत दिलेलं असतं सगळं टेप वगैरे संपूर्ण साहित्य दिलेलं आहे. व्हीव्हीपॅटच्या पाठीमागील बाजूस पेपर रोल नॉब उभ्या स्थितीत करायचा आता नंतर सील केल्याच्या नंतर, आणि नंतर मग आधी काय करायचं, व्हीव्हीपॅटच्या पाठीमागचा जे काही बटन आहे काळं बटन आपण होतो त्याला उभं करायचं आणि त्यानंतर आता कंट्रोल युनिटचं बटन ऑन करायचे. आता हे कंट्रोल युनिटचं बटन ऑन केल्याच्या नंतर कंट्रोल युनिट डिस्प्लेवरील दिनांक, वेळ, नोंद, मॉकपॉल सर्टिफिकेट व मतदान केंद्राध्यक्षाची दैनंदिनीमध्ये उल्लेख करायचा आहे. या सगळ्याची नोंद काय करायची, मतदान केंद्राध्यक्षाची जी दैनंदिनी असते त्याच्यामध्ये याचा उल्लेख करायचा. मॉकपॉल केलं, कोणत्या उमेदवाराला किती केलं, केव्हा केलं, वेळ काय आहे, कोण कोण होतं त्या ठिकाणी, मतदान प्रतिनिधी कोण कोण होते, त्यांचे नाव आणि त्यांची स्वाक्षरी त्या ठिकाणी घेऊन ठेवायची असते. मतदान केंद्राध्यक्षाकडे पहिले घोषणापत्र तयार करून त्यावर मतदान केंद्राध्यक्ष व मतदान प्रतिनिधीच्या स्वाक्षऱ्या घ्यायच्यात. पहिलं जे घोषणापत्र आहे की मी मॉकपॉल करून घेतलेलं होतं आणि आता वोटिंग चालू, प्रत्यक्ष मतदान चालू करण्यात आले. मतदान प्रक्रिया सुरू झाल्याची केंद्राध्यक्षांनी घोषणा करायची. आता प्रत्यक्षात मतदान सुरू झालेलं आहे. जनरली बघा बंधू भगिनींनो की मॉकपॉल करत असताना, विरूप मतदान करत असताना काय चुका होत असतात. त्यामध्ये पहिली चूक होत असते मॉकपॉल नंतर क्लोज बटन न दाबणे व डाटा क्लिअर न करणे. बऱ्याचशा वेळेला काय होत असतं, आपण बटन क्लोज करत नाही सीओचं आणि डाटा सुद्धा त्याच्यावरचा क्लिअर करत नाही आणि मग त्यामुळे प्रॉब्लेम निर्माण होत असतो. CU वरील मतदान VVPAT स्लिपच्या जुळविण्याचा प्रक्रिया न करणे. आता CU मध्ये आपण CU मध्ये प्रत्येक उमेदवाराला बटन म्हणजे मतदान करत असताना 50 अशा पद्धतीने केलेलं होतं, पण या स्लिप्स ज्या आहेत ह्या कमी जास्त जर झाल्या असतील, ह्या जुळल्या नसतील तर त्यावेळेस प्रॉब्लेम निर्माण होत असतो. VVPATमधून मॉकपॉल पेपर स्लिप व टेस्ट रिपोर्ट स्लिप न काढणे. ह्या ज्या स्लिप्स आहेत, जे जर आपण केलेलं आहे, मॉकपॉल केलेले, तर त्याच्यात पहिल्या 7 चिठ्ठ्या आणि नंतर मॉकपॉल केलेल्या 50 चिठ्ठ्या अशा 57 चिठ्ठ्या आपण काढल्या पाहिजेत. VVPAT थेट सूर्यप्रकाशात ठेवणे, सूर्यप्रकाशात VVPAT ठेवायचं नाही, चूक आहे. मॉकपॉलच्या मागील बाजूस मॉकपॉल स्लिपचा शिक्का न मारणे, हा सुद्धा आपल्याला मॉकपॉल स्लिपची जी असते आपण घेतलेली असते त्या 57 चिठ्ठ्या त्याच्यावरती शिक्का मारायचा आहे. मॉकपॉलच्या काळ्या रंगाच्या पॉकेटमध्ये पिंक पेपरने सील न करणे. मॉकपॉल घेतलं, काळ्या रंगाच्या पॉकेटमध्ये टाकलं आणि त्याला पिंक पेपर सीलने त्याला सील करायचं आहे. त्याचबरोबर VVPAT mock poll slip, name of the slip, number of AC, constituency, date वगैरे हे सगळं त्याच्यावरती आपल्याला त्या स्लिपवरती लिहायचं असतं आणि ते नाही लिहिलं तर त्याच्यामध्ये ती चूक आहे आपली अशी ग्राह्य धरल्या जात असते. आता बघा, मॉकपॉल दरम्यान EVM machine बदलायचं असेल तर हे फार कमी प्रमाणामध्ये अडचणी येत असतात, पण आपल्याला माहिती असावी. जर रिप्लेसमेंटच्या पूर्वी कंट्रोल युनिटचा स्विच ऑफ करावा. आपल्याला जर काही अडचणच आलेली आहे तर EVM machine बदलायची असेल तर सगळ्यात आधी काय करायचे, कंट्रोल युनिटला स्विच ऑफ करायचे. मॉकपॉल दरम्यान यंत्र बदलल्यास मॉकपॉल रिप्लेस्ड स्टिकर त्यावरती वापरा. बॅलेट युनिट नादुरुस्त असल्यास फक्त बॅलेट युनिट बदला, कंट्रोल युनिट नादुरुस्त असल्यास फक्त कंट्रोल युनिटच आपल्याला बदलावयाचं असतं. आणि त्यानंतर त्याच्याबरोबरच आपल्याला जर मतदान केंद्राध्यक्ष अहवाल भाग 4 भरून क्षेत्रीय अधिकारी यांना द्यावायचा आहे. कंट्रोल युनिटची बॅटरी बदलल्यास बॅटरी सेक्शन पुन्हा ॲड्रेस टॅगनं सील करायचे. आता ही जी सगळी कार्यवाही आहे ती आपल्याला जर गरज पडली तर करायची. मतदान दरम्यान EVM machine switch off करू नये किंवा ऑनही करू नये. बॅलेट युनिट VVPAT बरोबर जोडताना, डिस्कनेक्ट करताना स्विच ऑन करू नये. Printed error message on control unit, do not start polling. आता बघा, यानंतर आपल्याला अशा पद्धतीने जो सील आहे स्पेशल टॅग, स्पेशल टॅग हा अशा पद्धतीचा असतो. बघा मित्रांनो, यावरती सगळ्या इथे दिलेला आहे बघा, सिरियल नंबर आहे आणि बॅक साईडला सगळ्यांचं स्वाक्षर आहे. सिरियल नंबर हा सगळ्यात आधी आपल्याला लिहून ठेवायचा आहे, लिहिणं अतिशय आवश्यक आहे. त्यानंतर जो placing seal special tag over the close button, हा स्पेशल टॅग आहे. क्लोज बटनवरती, क्लोज बटन उघडं राहील त्याच्या आजूबाजूला तो ठेवायचा असतो, त्याचा हा सिरियल नंबर आहे. त्याच्यावरती सुद्धा सगळ्यांच्या स्वाक्षऱ्या घ्यायच्या. त्यानंतर सील लावल्यावर विशेष चिठ्ठी क्लोज बटनाच्या कंपार्टमेंटच्या आजूबाजूला बघा अशा पद्धतीने लावायची आहे, इथे दिसत आहे, ज्याच्यातून क्लोज बटन हे जे काही त्या छिद्रातून बाहेर येईल अशा पद्धतीने. त्यानंतर बघा सील विथ स्पेशल टॅग. आता विशेष ह्या दोऱ्याने काय करायचे, इथे बटन ऑफ दिलं आहे, इथे बांधायचे त्याला आणि त्याला सील करायचे, स्पेशल टॅग जो काही आहे तो बघा अशा पद्धतीने.
त्यानंतर क्लोज बटन कंपार्टमेंट, इथे क्लोज बटन बघा, इथे सील टाकलेलं आहे तुम्ही आणि ए आणि बी पट्टी ही उभी अशा पद्धतीने दिसते आहे. आता हे अशा पद्धतीने सीलिंग केल्याच्या नंतर आपल्याला काय करायचं, प्रत्यक्ष मतदानाला सुरुवात करायची. यावेळेस आता कोणाचं काय काम आहे, प्रत्यक्ष मतदानाला सुरुवात करत असताना कोणाचं काम आहे ते आपल्याला प्रत्यक्षात बघायचं आहे. बघा, मतदान केंद्रात प्रवेशपात्र व्यक्ती कोण कोण आहेत, मतदान केंद्रात प्रवेशपात्र व्यक्ती कोणाकोणाला मतदान केंद्रामध्ये येऊ द्यायचं हे केंद्राध्यक्षावरती अवलंबून असतं, कारण केंद्राध्यक्ष त्या दिवशीचा राजा माणूस असतो. मतदान केंद्राधिकारी एका वेळी एक उमेदवार किंवा त्याचा प्रतिनिधी, एक मतदान प्रतिनिधी, आयोगाने परवानगी दिलेल्या व्यक्ती, निवडणूक कामावरील सरकारी सेवक, आयोगाने नियुक्त केलेले निरीक्षक, मतदान नोंदण्यासाठी आलेले मतदार, मतदारासोबत येणारे बालक किंवा लहान मूल, दिव्यांग व निसमर्थ मतदारासोबत येणारी व्यक्ती, मदतनीस किंवा सहाय्यक, मतदाराची ओळख पटवण्यासाठी तुम्ही मतदान केंद्रात अपवादात्मक परिस्थितीमध्ये प्रवेश दिलेल्या व्यक्ती. या ठिकाणी त्याचबरोबर आता महत्त्वाची गोष्ट आहे की कोणते कागदपत्र असल्याच्या नंतर महत्त्वाचे आहेत की कोणते कागदपत्र पुरावा म्हणून ग्राह्य धरल्या जाणार आहेत, की जे की जो पुरावा आपल्याला वोटिंगसाठी त्याला द्यायचा असतो, वोटिंग करू द्यायचा असतो. हा या 12 पुराव्यापैकी पाहिल्याच्या नंतर कोणते कोणते पुरावे आहेत बघा. पासपोर्ट आहे, ड्रायव्हिंग लायसन आहे, I card म्हणजे पॅन कार्ड आहे, त्यानंतर शासकीय निमशासकीय कर्मचारी, कंपनी, कामगार इत्यादी ओळखपत्र, बँक, किसान, पोस्ट ऑफिसचं पासबुक, निवृत्त कर्मचाऱ्याचे फोटो असलेले पेन्शनचे कागदपत्र, आधार कार्ड, राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेखालील मजूर कार्ड, कामगार मंत्रालयातील दिलेले आरोग्य किंवा विमा योजनेचे फोटो कार्ड ज्याला आपण स्मार्ट कार्ड म्हणत असतो, राष्ट्रीय लोकसंख्या रजिस्टर भारताचे नोंदणी महानिरीक्षक यांचे स्मार्ट कार्ड, माननीय खासदार, विधानसभा सदस्य, विधान परिषद सदस्य यांचे शासकीय ओळखपत्र, त्यानंतर UID जी काही आहे ते unique disability card UDID card, social justice empowerment government of India यांनी दिलेलं जे UDID card. आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे आपलं जे काही आपल्याला या ठिकाणी वोटिंग करण्यासाठी दिलेलं मतदान कार्ड, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. याबरोबर हे जे काही 12 दुसरे पुरावे आहेत, ह्या 12 पुरावे असतील तरी सुद्धा आपण मतदान करू देऊ शकतो. आता आपण काय करूयात की मतदानाच्या आदल्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे. मतदानाच्या आदल्या दिवशी आपल्याला काय करायचं, तुम्ही मतदान केंद्र VVM machine तुम्हाला मिळाल्याची खात्री करायची आहे. कॅन्सेट सेक्शन योग्य रीतीने सील केलेलं आहे का ते बघून घ्या. बॅलेट युनिट यथोचितरित्या मोहरबंद केला आहे का, मतपत्रिका योग्य रीतीने लावलेली आहे का, चिन्हांकित मतदार यादी व यादीच्या कार्यप्रती प्रमाणपत्र मतदारसंख्येसह बरोबर असल्याची खात्री करा. ASD जे मतदार यादी आपल्याला मिळाली की नाही याची खात्री करा. इंक मिळाली की नाही, जे बॉटल लावण्याची शाई आहे ती त्याची बॉटल मिळाली की नाही, पानफुलीचे शिक्के, धातूचा मोहर, शाईचा पॅड, उर्वरित इत्यादी खास साहित्य आपल्याला मिळाले की नाही याची खात्री करा. मतदान केंद्रावर जाण्याचा व येण्याचा कार्यक्रम, वाहतुकीचे साधन याबाबतची माहिती करून घ्यायची. आता मतदानाच्या आदल्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे. मतदानाच्या आदल्या दिवशी बघा, मतदार बंधू आपलं आपल्याला काय करायचं असतं, मतदान केंद्रावर पोहोचल्याच्या नंतर मतदारांना थांबवण्यासाठी पुरेशी जागा आहे का, मतदारांना थांबण्यासाठी मतदान आताही थांबण्यासाठी पुरेशी जागा आहे का, त्याच्यामध्ये वोटर फॅसिलिटेशन सेंटर म्हटलेलं आहे, मतदान केंद्राची व्याप्ती, मतदान लढवणाऱ्या उमेदवाराची यादी, काय करावे काय करू नये याची जी माहिती आहे, ओळखीच्या पुराव्याची यादी, ही सगळं आपल्याला समोर लावायचं आहे, जेणेकरून सगळे लोक आल्याच्या नंतर मतदार आल्याच्या नंतर ते बघतील. यानंतर मतदानाच्या दिवशी प्रत्यक्ष आपल्याला काय करायचे, मतदानाच्या दिवशी तुम्ही आणि तुमचे सहकारी मतदान सुरू करण्याच्या वेळेपूर्वी 90 मिनिटं अगोदर हजर राहा. तुमच्याकडील सर्व साहित्य तपासून आपसात वितरित करून घ्या, जे वर सांगितले तुम्हाला कोणाकडे काय असावं हे संपूर्ण साहित्य. त्यानंतर मतदान प्रतिनिधींना 1.5 तास अगोदर यायला सांगा आणि गोपनीयता काय ते सांगा. मतदान सुरू करण्याच्या निर्धारित वेळेपूर्वी 1.5 तास अगोदर चाचणी मतदान म्हणजे मॉकपॉल ज्याला म्हणतो ते करा. चाचणी मतदान प्रक्रिया संपल्यावर रिझल्ट सेक्शन मोहरबंद करा म्हणजे सील करा आणि चाचणी मतदान प्रमाणपत्र व मतदान केंद्राध्यक्षाचे घोषणापत्र तयार करा. आता मतदान चालू असताना आपल्याला काय करायचं बघा बंधू भगिनींनो, नियोजित वेळेस मतदानाला सुरुवात करा. दर 2 तासांनी मतदानाची आकडेवारी तुम्हाला मागितली जाईल, ती तयारी ठेवा आणि द्या. मतदानाच्या नियोजित वेळेस मतदान बंद करा. खालील बाबतीत वेळोवेळी आयोगाने निर्देशित केलेल्या उचित कार्यवाही करायची आहे. कोणती? अल्पवयीन मतदाराचे मतदान, दिव्यांग व निसमर्थ मतदाराचे मतदान, मतदानास नकार, प्रदत्त मते, गोपनीयतेचा भंग, तोतयागिरी प्रतिबंध, ही कार्यवाही आपल्याला वेळोवेळी करायची. आता बघा मतदान पूर्ण झाल्यावर काय करायचे. मतदान आता पूर्ण झालेले, वेळ संपलेली आहे, त्यावेळेस काय करायचं, पुरुष आणि स्त्री एकूण मतदानाची आकडेवारी बरोबर आलेली आहे की नाही हे सगळ्यात महत्त्वाचे आहे. 17A याची आकडेवारी आणि C वरील आकडेवारी ही महत्त्वाची आकडेवारी ती आलेली आहे की नाही, आणि त्यानंतर 17C जी काही आहे ती त्याच्यावर आपण नोंद करायची आहे. ती मतदानाच्या हिशोबाचा नमुना, तो फार महत्त्वाचा हिशोबाचा नमुना आहे. हिशोबाचा नमुना आहे तो केंद्राध्यक्षांनी व्यवस्थितरित्या भरायचा आहे. मतदानाच्या हिशोबाचा नमुना 17C तयार करून त्याच्या प्रती मतदान प्रतिनिधींना देऊन त्याबाबत घोषणापत्राच्या पोहोच घ्यायची आहे. मत दैनंदिनी केंद्रामध्ये दैनंदिनीमध्ये वेळोवेळी नोंदी घेऊन दैनंदिनी अद्ययावत ठेवायची आहे. ते मतदान केंद्राध्यक्षाकडे मतदान केंद्राध्यक्षाची दैनंदिनी असते. हे दोन डॉक्युमेंट अतिशय महत्त्वाचे आहेत. एक आहे मतदान केंद्राध्यक्षाचा नमुना म्हणजे हिशोबाचा नमुना 17C आपण म्हणत असतो, आणि मतदान केंद्राध्यक्षाची दैनंदिनी, आणि त्यानंतर जे 17A असतं ते जे आपल्या मतदान केंद्राची भेट पुस्तक, मतदान केंद्रास भेट देणाऱ्या अधिकाऱ्याचे अभिप्राय ते नोंद घ्यायचे, व्हिजिट बुक ज्याला आपण म्हणत असतो. त्याचबरोबर EVM सीलबंद करून महत्त्वाचे लिफाफे, जे की संवैधानिक काही लिफाफे आहेत, असंवैधानिक लिफाफे आहेत, ते नमुने तयार करून लिफाफे मोहरबंद करायचे आहेत. त्यानंतर सर्व साहित्य बरोबर असल्याची खात्री करून संकलन केंद्राकडे आपल्याला नियोजित जी काही वाहन आहे त्या वाहनातून आपल्याला निघून जायचं आहे, म्हणजे आपलं मतदान घेतल्यानंतर संपूर्ण साहित्य जमा करण्यासाठी.
टेबलनिहाय ठरवून दिलेले संकलन केंद्रावर सुपूर्द करून त्याबाबत पोच घ्यायची आहे. त्यानंतरच निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याकडून कार्यमुक्तीचे आदेश आपल्याला घ्यायचे असतात आणि नंतर ते केंद्र सोडायचं असतं. मतदान केंद्राध्यक्षांनी मतदान कक्षामध्ये प्रवेश करावयाच्या प्रवेशाबाबत मतदान केंद्राध्यक्ष यांनी काय करायचे असते? खालील प्रसंगी मतदान केंद्राध्यक्ष यांना मतदान कक्षामध्ये उपस्थित मतदान प्रतिनिधी समप्रवेश करता येईल. याबाबत मत नोंदविणाऱ्या मतदारास पूर्वसूचना देणे आवश्यक राहील. मतदान कक्षातील बॅलेट युनिट व्यवस्थित चालत नाही अशी मतदान केंद्राध्यक्ष, मतदान अधिकारी यांनी क्रमांक 3 यांची खात्री पटल्यास आपल्याला मतदान केंद्राध्यक्षांनी मतदान करा म्हणजे कक्षामध्ये प्रवेश करता येतो, तोपर्यंत प्रवेश करता येत नाही. म्हणजे कंपार्टमेंट असतं, ते कंपार्टमेंटमध्ये दुसऱ्या कोणालाही जाता येत नाही, आपल्या केंद्राध्यक्षालाही जाता येत नाही आणि मतदान अधिकारी 1, 2, 3 यांनाही सुद्धा जाता येत नाही. त्याचबरोबर आता दुसरी गोष्ट आहे की मतदान कक्षात प्रवेश केलेल्या मतदाराने बॅलेट युनिट चुकीच्या पद्धतीने हाताळणी केली तर आपल्याला त्या ठिकाणी जाऊन बघता येतं की नेमकं काय झालेलं आहे म्हणून. त्यानंतर मतदार मतदान कक्षात आवश्यकतेपेक्षा जास्त वेळेस विनाकारण थांबून राहिला असेल तरी आपण जाऊन बघायचे की तो त्या कंपार्टमेंटमध्ये एवढा वेळ काय करतो आहे. त्यानंतर व्हीव्हीपॅटमधील पेपर स्लिपवरील आक्षेपाची खातरजमा करावयाची असल्यास, म्हणजे व्हीव्हीपॅटवरती एक वेगळं चिन्ह दिसतंय आणि मी तर बटन वेगळं दाबतोय असं तो म्हणत असेल मतदार, तर आपल्याला प्रत्यक्ष जाऊन बघता येतं. तथापि एखाद्या मतदाराने मतदान कसे करावे हे सांगण्यासाठी मदतनीस म्हणून आपल्याला केंद्राध्यक्ष किंवा एखाद्या कर्मचाऱ्याला बोलवलं असल्यास मात्र त्यावेळेला मतदान कक्षात जाता येणार नाही. आपण त्या